औद्योगिक सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी इचलकरंजीत 609 कोटी रुपयांचा झेडएलडी प्रकल्प उभारण्यात येणार आहे. प्रदूषित पाण्यावर प्राथमिक प्रक्रिया करून 3 टप्प्यात या प्रकल्पासाठी पाणी देणं आवश्यक आहे. या प्रकल्पाचं सादरीकरण इचलकरंजी महापालिकेच्या सभागृहात झालंय. औद्योगिक सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी इचलकरंजीत झेडएलडी प्रकल्प उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पाच्या सादरीकरणावेळी एमआयडीसीचे कार्यकारी अभियंता इराप्पा नाईक यांनी सविस्तर माहिती दिली. एकूण 609 कोटी रुपयांचा हा प्रकल्प असून त्यापैकी 395 कोटीची निविदा प्रसिद्ध झाली आहे. या प्रकल्पामुळे 800 TDS पाणी प्रोसेसर धारकांना पुन्हा वापरता येईल. त्यासाठी प्रत्येक प्रोसेसमध्ये आता फ्लोअर मीटर बसवावं लागणार आहे. दरम्यान राहुल आवाडे यांनी केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह यांच्यासोबत प्रकल्पाबाबत झालेल्या बैठकीचा तपशील मांडला. माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी सायझिंगमधून निघणाऱ्या स्लजचा वापर विटा तयार करण्यासाठी किंवा सिमेंट फॅक्टरीत करता येतो का असा पर्याय सुचवला. माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी सायझिंगचं पाणी या प्रकल्पाला देता येईल का याचा प्रदूषण नियंत्रण मंडळानं विचार करावा असं सांगून सायझिंगवरील कारवाई थांबवण्याची मागणी केली. तर खासदार धैर्यशील माने यांनी या प्रकल्पामुळे पंचगंगा नदी प्रदूषणमुक्त होईल, हा पथदर्शी प्रकल्प असून इचलकरंजी शहर ग्रीन सिटीकडे नेण्याचं पहिलं पाऊल असल्याचं सांगितलं. यावेळी आयुक्त पल्लवी पाटील, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, सायझिंग असोसिएशनचे जयंत मराठे, प्रोसेस असोसिएशनचे गिरिराज मोहता, श्रीनिवास बोहरा, बाळू मर्दा, दिलीप ढोकळे, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रमोद माने उपस्थित होते.